नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना ही शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आली आणि त्या योजनेचे पैसे पण देण्यात आले, पंधराशे रुपये दरमहा. निवडणुकीच्या काळात प्रचारामध्ये आमची सत्ता पुन्हा आली तर आम्ही हा पंधरा हजार रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा केली. अर्थात ते एकवीसशे रुपये कधीपासून देऊ अशी घोषणेत सांगितलं नव्हतं, आम्ही देऊ असं त्यांनी सांगितलं. महाविकास आघाडी आणि महायुती, महायुतीला यात यश आलं आणि लाडक्या बहिणीला आता एकदम आनंदाचं भरतं आलं, कारण पंधराशे रुपये अगोदर मिळाले, आता एकवीसशे मिळतील. पण झालं कसं, निवडणुकीच्या काळामध्ये म्हणजे पूर्वी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर केवळ गावोगावी अर्ज भरून घेणं, त्याचे स्टॉल, असं वातावरण करून महिलांमध्ये एक जोरदार जवळपास तीन एक कोटीच्या पुढे म्हणजे एवढी मोठी संख्या होती ना, प्रचंड मोठ्या संख्येने लाडक्या बहीण योजनेतून बहिणींनी लाभ घेतला. झालं कसं, आता सत्ता आली, मग महाविकास आघाडी विचार वाले विचारायला लागले की एकवीसशे रुपये कधीपासून देणार आहात. मग आठ मार्चचा महिला एकूण जागतिक महिला दिन झाला, तेव्हाही दिलं नाही, देणार आहेत कधी? सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं की आम्ही योग्य वेळी ते जाहीर करू, देणार जेव्हा घोषणा झाली की आम्ही पुढच्या महिन्यापासून देऊ. आता याबरोबरच ज्या लाडक्या बहिणीचे जे लाभार्थी आहेत ना, त्याच्यात ते लाभार्थी योग्य आहेत का? योजनेमध्ये बसत नाहीत, परंतु अर्ज केला, योजनेचे लाभ घेतले गेले, आता तपासणी त्याची सुरू झाली आहे. एक, ज्यांच्या घरी चार चाकी आहे, म्हणजे लाभार्थी योजना ही ज्यांच्या घरी चार चाकी आहे त्यांना मिळणार नाही. हे पूर्वीच होतं, अशांनी अर्ज करू नयेत, पण कोण बघतंय, कोणाचं लक्ष आहे, आणि त्यामुळे काही जणांनी असा लाभ घेतला. एक उदाहरण सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये माहिती अशी आली की साधारणपणे दहा हजार सातशे एकोणऐंशी महिला अशा आहेत की ज्या लाडक्या बहीण योजनेमध्ये सहभागी आहेत आणि त्यांच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे. मग काय केलं शासनाने, उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याकडे त्याची नोंद असते कोणाकडे चारचाकी आहे, आणि त्या चारचाकीच्या नोंदी घेऊन अंगणवाडी ताई हे घरोघरी जाणं सुरू झालं आहे.
आत्तापर्यंत सुमारे पाच हजार अशा महिलांच्या घरी जाऊन आल्यानंतर त्यात अडीच हजार जणांच्या घरी चारचाकी असल्याचं स्पष्ट झालंय. म्हणजे जी काही माहिती आली त्यात पन्नास टक्के माहिती तर खरी आहे. आता ही तपासणी सुरू झाली आहे आणि सगळ्या तालुक्यात आहे, हे असं कुठं नाही की एखाद्या तालुक्यात आहे आणि एखाद्या तालुक्यात नाही. आता ही जेव्हा माहिती येईल, महिला बालकल्याण अधिकाऱ्यांनी आवाहन केलंय की ज्यांच्याकडे चार चाकी असल्याचं आढळलं त्यांनी स्वतःहून माझं नाव यादीतून वगळण्यात यावं असा अर्ज करावा. आणि असा अर्ज जर केला नाही तर त्यांचं नाव तर वगळलं जाणारच आहे, पण स्वतःहून अर्ज केला तर ते सोयीचं होऊ शकतं. एक. आता दुसरं आहे, ज्या कुटुंबामध्ये पाच एकर पेक्षा अधिक जमीन आहे अशा कुटुंबियांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता त्याची पण तपासणी पुढच्या टप्प्यात कदाचित सुरू होईल. यात शासनाने ही तपासणी सुरू केली, यात वावगं काही नाही आहे. निवडणुकीच्या काळामध्ये ही योजना जाहीर झाली. आता या योजनेचे लाभ घेणारे हे खरे लाभार्थी असले पाहिजेत. तुम्हाला मी सांगतो की केंद्र शासनाने ते एक दोन हजार रुपये मिळतील तुम्हाला, म्हणजे वर्षात सहा हजार केंद्र सरकार देतं आणि राज्य सरकार पुन्हा सहा हजार त्यांनी घोषणा केली ते द्यायला लागलेत. ही योजना जेव्हा जाहीर झाली ना, इतके जणांनी त्याचा लाभ घेतला, लक्षात असं आलं की इन्कम टॅक्स भरतायत आणि तरी ते सहा हजार रुपये वर्षात ते घेतायत. आणि मग नोटिसेस आल्या आणि त्यावेळेला तातडीने त्या लोकांनी पैसे भरले आणि त्या लाभार्थीतून आमचं नाव वगळा म्हणून असा अर्ज केला. प्रत्येक ठिकाणी अशी गडबड करणारे लोक असतात. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेत असे जर काही चुकीचे मंडळी घुसले असतील तर त्यांना दूर करणं यात काहीही वावगं नाही. आता विरोधी पक्षांना वेगळे मुद्दे असू शकतात, त्यांना चर्चा करायची असते, सरकारला नाव ठेवायचं असतं, ते होईल, ती प्रक्रिया चालू राहणार आहे, ती अखंड. आता पुढचे पाच वर्ष आपल्याला हेच पाहायला मिळणार आहे. परंतु चुकीच्या गोष्टी केल्या तर आज ना उद्या पकडलं जातंय, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.